बातमी कांदा प्रश्नी. कांद्याला भाव मिळत नसल्यानं शेतकरी नाराज झालेले आहेत. निर्यात शुल्क रद्द केला तरी भाव हे गडगडलेले आहेत. त्यामुळे कांदा निर्यातीवर अनुदान दिले तरच कांद्याचे दर वाढतील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं ही मागणी केली आहे. तर कांदा निर्यातीवर अनुदान दिले तरच कांद्याचे दर हे वाढतील आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल असं या शेतकरी संघटनेनं म्हटलेलं आहे. कांद्याचे दर हे शेतकऱ्यांना परवडण्याचे झालेले आहेत. कांद्याचे दर हे पुन्हा एकदा गडगडलेले आहेत. कांद्याला भाव मिळत नसल्यानं शेतकरी मात्र नाराज झालेला आहे. निर्यात शुल्क रद्द केले तरी सुद्धा भाव हे गडगडलेलेच आहेत.
आम्ही धुळे मार्केटला कांदे आणले आहे, सफेद आणि लाल. सफेद कांदा जातोय 800 पर्यंत, लाल जातोय 1200च्या आत. तो कमीत कमी पण 1200च्या आसपास सफेद जायला पाहिजे, 2000 पर्यंत 1500 पर्यंत लाल जायला पाहिजे. चांगला कांदा हा परवडत पण नाही मजुरीच्या हिशोबाने, पण तरी शेतकरी लावताय, आणताय, करताय, पण भावामुळे नाही परवडत. याच्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करतोय, त्याला नाईलाज.
कांद्याचं 20% निर्यात शुल्क रद्द केलं, त्याची अंमलबजावणी काल 1 एप्रिलपासून सुरू झाली. परंतु कांद्याची हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी केंद्र सरकारने किमान 3 ते 4 महिन्याची दिरंगाई केली आणि त्यातून शेतकऱ्यांच्या ह्या कांदा दर घसरणीचा मोठा विषय झालेला आहे. कांद्याच्या दर घसरणीमुळे आता शेतकऱ्यांकडे मुबलक प्रमाणात कांदा असल्याने शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं नुकसान होणार आहे. हे नुकसान थांबवण्यासाठी केंद्र सरकारने जास्तीत जास्त कांदा हा विदेशात निर्यात होण्यासाठी कांदा निर्यातीवरती तत्काळ अनुदान द्यावे, सबसिडी द्यावी अशी मागणी आम्ही करत आहोत.